वडकी ते बाभूळगाव दरम्यान दिनांक 29 ऑगस्ट रोजी अशोक मेश्राम मित्र परिवाराच्या वतीने एकात्मता रॅली काढण्यात आली. मतदारसंघातील समस्या समजून घेणे, सर्वांचे एकत्रीकरण करणे या उद्देशाने या बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. राळेगाव विधानसभा मतदारसंघातील राजकीय वर्तुळाचे या रॅलीने लक्ष वेधले. बाभूळगाव येथे या रॅलीचे सभेत रूपांतर झाले. वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक मेश्राम, सरपंच संघटनेचे जिल्हाध्यक्ष सुधीर जवादे, बाबासाहेब दरणे आदीसह विविध मान्यवर यात सहभागी झाले. वडकी येथील छत्रपती शिवाजी चौक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भगवान बिरसा मुंडा, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन करीत ही रॅली पुढे गेली. एकात्मता रॅलीचे ढोल ताशांच्या गजरात भव्य दिव्य आयोजन करण्यात आले. वडकी येथील उडानपूल येथून रॅलीचे मार्गक्रमण वडकी ते राळेगाव येथे झाले. एकात्मता रॅलीला उपस्थित दरम्यान अनेक युवकांनी पारंपरिक वेशभूषा परिधान केल्या होत्या. राळेगाव नंतर कळंब मार्गे बाभूळगाव या ठिकाणी रॅलीचा समारोप झाला. या मोटरसायकल रॅलीमध्ये स्वतः अशोक मारुती मेश्राम हे सहभागी होते. या रॅलीचे पुढील भागात मेश्राम मित्र परिवार ग्रुपचे टी शर्ट घातलेले युवक उपस्थित होते. बाभूळगाव येथील सभेत बदल हवा असेल तर चेहरा नवा निवडा अशा प्रतिक्रिया अनेकांनी व्यक्त केल्या.